आपण इथं पाहतोय की बुरुड गल्लीमध्ये काळा मारुती मंदिर जो आहे त्या काळा मारुती मंदिरामध्ये जे यांची जी जुनी इमारत आहे ती पूर्ण सातवाणी इमारत होती त्या इमारतीला आज सकाळी साधारणतः साडेसात सातच्या दरम्यान आग लागली होती आगीमध्ये ती पूर्ण इमारत जळून हे झालेली आहे पूर्ण डिस्ट्रॉय झालेली आहे त्या ठिकाणी आपण पाहिले की एमआयडीसी अलिनगर महानगरपालिका त्याचबरोबर आरमांड क्रॉप आणि व्ही आर डी आपण अग्निशमन वाहन मदतीला बोलवले होते त्याचं कारण असं की जे काही बांबू गल्लीमध्ये पूर्ण जे काही बांबू आहेत किंवा जे काही स्टोअर केलेले मटेरियल आहे आणि शिवाय सागवानी वाडा असल्यामुळं ही आग मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप झाली ती आग जास्त स्प्रेडअप होऊ नये आणि पसरू नये म्हणून आपण या ठिकाणी अतिरिक्त काळजी म्हणून आपण या गाड्या इथं बोलवल्या होत्या सदरची आग साधारणतः एक तासामध्ये आपण कंट्रोल केलेली आहे या जीवितहानी नाही मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा